गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करणारी गुन्हेगारी टोळी अहिल्यानगर स्थलसीमेच्या हद्दीतून हद्दपार. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर ॲक्शन मोडवर. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत झेंडी गेट परिसरात मोठ्या प्रमाणात गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करण्याचा व्यवसाय पूर्वी चालू होता. त्याबाबत पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेऊन गोवंश जनावरांची कत्तल व गोमांस विक्री करणारे इसमांवर वेळोवेळी गुन्हे दाखल करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई केली. तसेच गोमांस कत्तल व विक्रीची ठिकाणे उद्ध्वस्त करून पूर्णतः गोवंश मांस विक्री बंद करण्यात आलेली आहे. वारंवार गोमांस विक्री करणारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे करू नयेत याकरिता सदर गुन्हेगारी इसमांची टोळी हद्दपार करण्याबाबत वरिष्ठांची सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कोतवाली यांनी सबळ पुराव्याअंती महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न अन्वये गुन्हेगार इसम नामे ओवेस रशीद शेख वय चोवीस वर्षे, राहणार आंबेडकर चौक, शाळा क्रमांक चार, झेंडी गेट, अहिल्यानगर, टोळी प्रमुख शोएब रब कुरेशी वय अठ्ठावीस वर्षे, राहणार कारी मस्जिद बाबा बंगाली, अहिल्यानगर, टोळी सदस्य फैसल असलम शेख वय एकोणीस वर्षे, राहणार घर नंबर अठराशे सेहेचाळीस, हमालवाडा, आंबेडकर चौक, झेंडी गेट, अहिल्यानगर, टोळी सदस्य मुसावीर युनुस कुरेशी वय बावीस वर्षे, राहणार झेंडी गेट, अहिल्यानगर, टोळी सदस्य यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन टोळी हद्दपार प्रस्ताव क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस तयार करण्यात येऊन तो पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या कार्यालयात मंजुरी कामी पाठवण्यात आला होता. नमूद गुन्हेगारी इसमांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांचे कार्यालयाचे मार्फतीने सदर टोळी हद्दपार प्रस्ताव चौकशी करण्यात आली. हद्दपार टोळी प्रमुख व सदस्य यांनी संघटितपणे महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी असताना गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस हे सार्वजनिक ठिकाणी लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशा रीतीनं कब्जात बाळगून विक्री करून गोवंशीय जनावरांची चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता त्यांना त्रास होईल अशा रीतीने दोरीने दाटीवाटीने बांधून त्यांची कत्तल करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. त्यांच्या विरुद्ध दाखल गुन्हे, करण्यात आलेली प्रतिबंधक कारवाई, जातीय दंगली घडविण्यासाठी लागणारी कारणे या बाबींचा व कायद्याला जुमानत नसलेल्या बाबींचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांना त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यांच्या अनुषंगाने बचावाचे मुद्दे सादर करण्याची संधी देण्यात आली. परंतु त्यांनी मोघम स्वरूपाची माहिती दिल्यानं त्यांच्याकडे समर्पक कारण नसल्याचे दिसून आले. त्यानुसार सदर आरोपींना अहिल्यानगर जिल्ह्याचे तलसीमेच्या हद्दीतून एक वर्षाकरिता हद्दपार केल्याबाबत आदेशित पारित केला आहे. सदर आदेश प्राप्त होताच पोलीस निरीक्षक कोतवाली यांनी हद्दपार टोळी प्रमुख व सदस्य यांना गुन्हे शोध पथकांचे अंमलदार यांच्यामार्फत कोतवाली पोलीस स्टेशन येथे आणले. त्यांना त्यांच्या विरुद्ध पारित झालेल्या आदेशाची बजावणी करून अहिल्यानगर जिल्ह्याचे तलसीमेच्या हद्दीबाहेर सोडण्यात येत आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.